नगर दौंड रस्त्यावरील कायनेटिक चौकापासून पुढे हनुमान मंदिराजवळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चोवीस ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास सापळा रचून बनावट नोटा घेऊन आलेल्या तिघांना पकडले असून दोन व्यक्ती दुचाकी टाकून पसार झाले आहेत. या कारवाईत नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांना माहिती मिळाली होती की दौंडहून नगर शहराकडे एक चारचाकी आणि त्यामागे एक दुचाकी येत असून त्यामध्ये इसमांकडे बनावट नोटा आहेत. त्या माहितीनुसार त्यांनी एक पथक नियुक्त करून पंचांच्या उपस्थितीत कारवाईचे आदेश दिले. पथकाने पहाटेच्या वेळी कायनेटिक चौकाच्या पुढे दोनशे मीटर अंतरावर हनुमान मंदिराजवळ सापळा लावला. संशयित वाहन थांबवण्यात आले तर दुचाकीवरील दोघे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. इंद्रजीत बिभीषण पवार वय एकोणतीस, दीपक राजेंद्र भांडारकर वय बत्तीस, दोघे राहणार भोसरी पुणे व शरद सुरेश शिंदे वय एकोणतीस, वरमवडी संगमनेर यांना पकडले. तर दुचाकी टाकून पळून गेलेल्यांपैकी एकाचे नाव जितेंद्र ममता साठे वासुंदे पारनेर असे समोर आले असून त्याच्या एका साथीदाराची अद्याप ओळख पटलेला नाही. पंचासमक्ष संशयित आरोपींची अंगझडती व वाहन तपासले असता त्यामध्ये हुबेहूब दिसणाऱ्या पाचशे रुपये दराच्या नोटा व त्याखाली भारतीय बच्चों का बँक पाचशे रुपये असे छापलेले प्रत्येक बंडलमध्ये शंभर कागदी नोटा असलेले बारा बंडल तसेच अठ्ठ्याऐंशी भारतीय बच्चों का बँक पाचशे रुपये असे छापलेले बंडल, त्यातील प्रत्येक बंडलमध्ये शंभर कागदी नोटा, एक चारचाकी, एक दुचाकी व चार मोबाईल असा एकूण नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यामुळे या आरोपींच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम सतराशे एकशे सतरे तीन पाच अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, अंमलदार हृदय घोडके, सुनील पवार, भीमराज खसे, आकाश काळे, अमोल कोतकर, बाळू खेडकर, मनोज साखरे यांच्या पथकाने केली.
काल आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक अ, बनावट नोटा खऱ्या असल्याचे भासून किंवा बनावट नोटा अ, देऊन त्या बदल्यात खऱ्या नोटा अ, स्वीकारायच्या आणि त्याच वेळेला तिथं पोलिसांची धाड टाकली असं तर करून दुसरी टीम येऊन त्या लोकांना घेऊन जाणार, अशा पद्धतीने फसवणूक करणाऱ्या टोळीबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली. त्याप्रमाणे आम्ही कायनेटिक चौकाच्या ठिकाणी सापळा लावला असता आम्हाला एक आर्टिका गाडी आणि एक मोटरसायकल आणि त्याच्यावरील तीन लोक आम्हाला मिळून आलेले आहेत. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यासोबत इर्टिगा गाडीमध्ये बनावट नोटांचे बंडल्स मिळाले. ते बनावट नोटा म्हणजे ज्या चिल्ड्रन बँकेच्या नोटाचं बंडल ठेवून त्याच्यावर पाचशे रुपयाची बनावट नोट लावली जाते आणि त्या नोटा समोरच्याला एक लाखाला दहा लाख अशा पद्धतीने त्या दिल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या नोटा आणि त्या लोकांना जप्त केलं. त्याच वेळेला त्या अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत असलेली स्विफ्ट गाडी आणि त्यातील इतर तीन आरोपी ते पळून गेलेले आहेत. ह्या तीन लोकांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या लोकांनी यापूर्वी अनेक लोकांना असं फसवलं असून काल परवाच त्यांनी कोपरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशी फसवणूक केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की अशी जर कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.